हॅलो गाईज, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari&Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला वीकली स्किन पॅम्परिंग कसं करायचं किंवा वीकली स्किन केअर म्हणू शकता ते कसं करायचं ते आज या व्हिडिओमधून मी दाखवणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि सगळ्यात स्टार्टिंगची पहिली जी स्टेप्स आहे ती म्हणजे फेसवॉश. तर मी माझा चेहरा पाण्याने फेसवॉश करण्यासाठी थोडंसं ओला करून घेणार आहे, कारण आपल्याला फेसवॉश करायचा आहे. हा मामाअर्थचा फेसवॉश आहे आणि खूप छान आहे, खूप दिवसापासून मी वापरते आहे आणि मला खूप ह्याचा रिझल्ट जाणवलेला आहे स्किनवरती, कारण जी काही आपल्या स्किनवरती डेड स्किन असते ना ती सगळी पूर्ण रिमूव्ह होते आणि उन्हामुळे जो काळवंडलेला चेहरा असतो ना तो सुद्धा पूर्ववत व्हायला मदत होते. जे ब्लॅक हेड व्हाईट हेड असतात ते पण रिमूव्ह व्हायला मदत होतं आणि ह्याचे जे ब्रिसल्स आहेत ना ते खूप छान आहे, त्याच्यामुळे आपल्या स्किनला काही इरिटेशन होत नाही. खूप छान प्रकारे आपली स्किन जी आहे ना ती एक्सफोलिएट होते. म्हणून मग मला हे जे मी वापरते आहे ना फेसवॉश तो खूप आवडतो आणि वर्ष झाले, जवळजवळ वर्ष झालं मी हा फेसवॉश वापरत आहे आणि खूप छान रिझल्ट मला मिळालेला आहे. म्हणून मग म्हटलं की चला तुमच्याबरोबर स्किन पॅम्परिंग नक्कीच शेअर केलं पाहिजे. मी वीकली स्किन पॅम्परिंग कसं करते आणि माझ्या स्किनला मी कसं पॅम्पर करते हे पण तुम्हाला दिसणार आहे. तर खूप छान प्रकारे असा मी फेसवॉश केलेला आहे आणि आज पाहू शकताय तुम्ही मी न्यू टी शर्ट वेअर केलेला आहे, कारण खूप दिवस झाले मी टी शर्ट खरेदीच केले नव्हते आणि भरपूर दिवस झाले मला टी शर्ट्स घ्यायचे होते पण मला घेणंच होत नव्हतं. मग फायनली हा टी शर्ट घेतला, मला आवडला हा टी शर्ट कारण ह्याचा कलर पण खूप छान वाटतो आहे. तर कॅमेरा ना खूप हलत होता आणि एका जागेवरती सेट होत नव्हता, कारण स्टँड थोडं खराब झालेलं आहे माझं आणि त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो आहे, तर समजून घ्या मैत्रिणींनो. तर आता मी माझा चेहरा पाण्याने फेसवॉश केलेला आहे आणि सकाळच्या वेळेलासुद्धा माझं असं स्किन केअर हे चालूच असतं. सकाळच्या वेळेचं स्किन केअर वेगळं असतं, रात्रीच्या वेळेचं स्किन केअर वेगळं असतं. आपण जसं आपल्या स्किनला मेंटेन ठेवू ना तशी आपली स्किन राहत असते. मी माझ्या स्किनची भरपूर सारी काळजी घेते. आपल्या स्किनचा टाईप कोणताही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. आपण आपल्या स्किनची छान प्रकारे काळजी घेतली ना की आपली स्किनसुद्धा खूप छान आणि हेल्दी राहते. बाकी आपल्याला काय हवं आहे ना, आपली स्किन जेवढी हेल्दी असेल तेवढं आपण छान दिसू शकतो असं मला वाटतं. आणि आपल्या स्किनचा कलर म्हणजे कोणताही असू द्या, ब्लॅक असो, व्हाईट असो, कोणताही असो, काहीही मॅटर करत नाही असं मला वाटतं. कारण प्रत्येकीला आपापली स्किन खूप खूप आवडत असते आणि ती व्यवस्थित कशी ठेवायची हे सुद्धा माहीत असतं. म्हणून मग मला काही इतकं टेन्शन वाटत नाही आणि माझी स्किनसोबत मी खूप खुश आहे आणि मला खूप आवडते माझी स्किन. तर आता मी काय करते, वीकली स्किन केअर किंवा मग स्किन पॅम्परिंगमध्ये मी फेस वॉश करून घेतला आहे. त्यानंतरची पहिली जी स्टेप्स आहे ती म्हणजे मी माझ्या स्किनवरचे जे काही थोडीफार हेअर ग्रोथ झालेली असते, म्हणजे जे आपल्या स्किनवरती थोडीशी बारीक बारीक लव असते ना, ती सगळी मी काढून घेते. त्याने काय होतं ना की आपली स्किनसुद्धा ना खूप छान सॉफ्ट सॉफ्ट लागते, हेल्दी लागते आणि जो कोणता आपण मेकअप करतो ना तो पण खूप छान बसला जातो. तर आता हे कार्मेसीचं फेशियल रेझर आहे आणि हे मी घेतलेलं आहे. खूप छान आहे, खूप दिवसापासून मी यूज करते आहे. मला ह्याचा रिझल्ट खूप जाणवलेला आहे. आणि मला अशाही कमेंट्स आले होते की ताई ह्याने हेअर रिमूव्ह केलं तर हेअर ग्रोथ जास्त होते, दाट होते, फास्ट होते. पण ताईंनो असं काही नाही आहे. आपण जेवढं आपली स्किन आपण व्यवस्थित ठेवू, छान ठेवू, मेंटेन ठेवू, तेवढं आपली स्किन छान दिसते. आणि जी हेअर ग्रोथ तुम्ही म्हणता ना की जास्त होते, तर जास्त होत नाही. जी आपली हेअरची जी ग्रोथ आहे ना, जी पहिलीची होत असते ना तशाच प्रकारे होत असते आणि जास्तही केस वाढत नाही आणि दाटसुद्धा जास्त येत नाहीत. फक्त जेवढी आपल्या केसाची जी जाडी किंवा लांबी असते ना तेवढीच जी ग्रोथ होत असते ना मुळापासून, तेवढेच केस आपल्या हे स्किनवरती येत असतात असं मला वाटतं. आणि मी खूप अनुभवलेलं आहे, माझे हेअर अजिबातसुद्धा ग्रो झालेले नाही आहेत जास्त. जेवढी काही छोटी छोटी लव होती ना ती सगळी मी आता रिमूव्ह करायला घेतली. जेव्हा तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरची ही जी बारीक लव रिमूव्ह करताना त्यावेळेस तुम्ही ॲलोवेरा जेल किंवा तुमच्याकडे कोणताही मॉइश्चरायझर असेल ना ते सुद्धा यूज करायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही. तुम्ही जर असं डिरेक्टली हे फेशियल रेझर चेहऱ्यावर फिरवलं ना तर कट होण्याची संभावना असते आणि मग जर आपल्या चेहऱ्यावरती असे काही ब्रेकआउट्स आले तर चेहरा खराब दिसू शकतो आणि चेहऱ्यावरती डागसुद्धा पडू शकतात. त्याच्यामुळे मग तुम्ही ॲलोवेरा जेल किंवा मॉइश्चरायझर वापरायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही. तर मी ना वीकली स्किन केअरमध्ये, मंथली स्किन केअरमध्ये ही स्टेप ठेवते म्हणजे ठेवतेच, कारण मला प्रचंड आवडते आणि ही स्टेप करायला खूप सारी आपल्याला सवय झालेली पाहिजे आणि जेव्हा आपल्याला ह्या गोष्टीची सवय होते ना तेव्हाच आपण ही गोष्ट करू शकतो असं मला वाटतं. कारण ह्याला खूप खूप म्हणजे जास्त वेळानं ट्राय करण्याची गरज आहे, तेव्हा कुठे छानपैकी आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती फेशियल रेझर फिरवता येतं, नाहीतर मग ब्रेकआउट्स होतात. तर खूप छान प्रकारे मी चेहऱ्यावरचे माझे केस रिमूव्ह करते आहे आणि इतके जास्त काही नाही आहेत, त्याच्यामुळे मग पटपट होऊन जातं. आणि जे आपण फेशियल रेझर पकडतो ना ते एकदम 90 डिग्रीमध्ये न पकडता असं थोडंसं 30-40 डिग्रीमध्ये पकडलं ना तर बरं पडेल असं मला वाटतं, कारण कट होत नाही अजिबात. तर आता थोडेसे अपर लिप्सवरती सुद्धा थोडेसे हेअर आहेत, थोडीशी बारीक लव आहे, ती पण मी रिमूव्ह करून घेते. कारण आपण जेव्हा आपला फेशियल रेझरने फेस रिमूव्ह करतो ना, त्यावेळेस मला वाटतं सगळीकडे म्हणजे जेवढे जेवढे आपल्या फेसवरती हेअर आहेत तेवढे तेवढे रिमूव्ह केले पाहिजे. नाहीतर एका साईडचे केले आणि एका साईडचे नाही केले तर ते खूप विचित्र दिसतात. आणि असेही मला इतके जास्त हेअर नाही आहेत, पण तरीसुद्धा मी माझ्या स्किनची अशी काळजी घेते, कारण प्रत्येकीला आपली स्किन ही प्यारी असते असं मला वाटतं. आणि प्रत्येकजण आपल्या स्किनसोबत खूप खूप असं म्हणजे अटॅच झालेला असतो. तर त्यामधलीच मी एक आहे. तर आता फेशियल रेझरने रेझर फिरवून झाल्यानंतर एक कॉटन पॅड घेतलेला आहे मी आणि त्याच्यावरती थोडंसं गुलाबजल घेऊन हे मी माझ्या चेहऱ्यावरती फिरवत आहे, कारण आपण हेअर रिमूव्ह केलेले आहेत आणि जी काही डेड स्किन असते ना तीसुद्धा ह्याच्याबरोबर रिमूव्ह होत असते आणि त्याच्यामुळे आपल्याला हे क्लीन करणं गरजेचं असतं पुढच्या स्टेप्ससाठी. तर आता हे छानपैकी मी रिमूव्ह करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता किती खराब निघलेलं आहे, किती डेड स्किन निघलेले आहे, थोडेसे हेअर पण निघलेले आहेत, त्याच्यामुळे हे क्लीन करणं गरजेचं असतं. आता त्यानंतरची पुढची स्टेप्स जी आहे ती हे हिमालयाचं स्क्रब घेतलेलं आहे मी आणि खूप छान आहे हे. जेव्हा जेव्हा मी स्किन केअर करते किंवा स्किन पॅम्परिंग करते त्यावेळेस हे हिमालयाचं जे फेस स्क्रब आहे ना ते मी वापरते. खूप छान आहे, ह्याचा खूप रिझल्ट जाणवतो आणि एकदम affordable आहे. हे कुणीही परचेस करू शकतं. अगदी गावाकडे जरी तुम्ही राहत असाल तरीसुद्धा तुम्हाला एखाद्या जनरल स्टोअरमध्ये नक्की मिळेल किंवा मेडिकल स्टोअरमध्ये नक्की मिळेल. तर हे मी थोड्याशा क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे. थोड्याशा क्वांटिटीमध्ये घेतलं तर खूपच बेस्ट पडतं, जास्त घेतलं तर ते खूपच जास्त होतं. त्याच्यामुळे मी थोड्या क्वांटिटीमध्ये घेऊन नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून करून मी ते स्क्रब करून घेणार आहे चेहऱ्याला. कारण हे जे पॉकेट आहे ना हे 15 रुपीजचं आहे आणि हे मला जवळजवळ 4 ते 5 वेळा जातं, त्याच्यामुळे मी हेच यूज करते, कारण यूज अँड थ्रोला खरंच खूप बरं पडतं हे. आणि बॉटल्स आणल्या की खूप दिवस जातात, त्याच्यामुळे हे छोटे छोटे पाऊच परवडतात आपल्याला. आणि असंही आपल्याला इतके पैसे इन्व्हेस्ट करायला नाही परवडत, त्याच्यामुळे मग मी असे छोटे छोटेच पाऊच आणत असते आणि मंथली वीकली स्किन केअर हे करत असते. तर असं माझं स्किन केअर चालू असतं. तर आता हे जे स्क्रब करते आहे ना मी, ह्याच्याने काय होतं, जी काही डेड स्किन असते आपल्या स्किनवरती ती सगळी रिमूव्ह होते आणि चेहरा आपला एकदम ब्रायटन बनायला मदत करतं. आणि जे काही नाकावरती पण ब्लॅक हेड व्हाईट हेड असतात ना ते सुद्धा निघायला रिमूव्ह करतं, कारण ब्लॅक हेड आणि व्हाईट हेडचं प्रमाण खूप खूप जास्त असतं काही जणींना. तर तुम्ही ना असं जर स्क्रब आठवड्यातून 2 वेळा जर केलं ना तर खूपच छान आहे. डेली स्क्रब अजिबातसुद्धा आपल्या चेहऱ्याला करू नका, कारण ज्यांचा ऑइली सेन्सिटिव्ह स्किन आहे ना त्यांच्या स्किनला तर खूपच प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे त्यांनी तर अवॉइडच करा. त्यांनी मंथली एकदा केलं किंवा वीकली एखाद्या वेळेसच केलं तरीसुद्धा चालतं किंवा 15 दिवसातून केलं तरीसुद्धा चालतं. पण माझा ऑइली नाही आहे, माझा कॉम्बिनेशन स्किन आहे, त्याच्यामुळे मग मी आठवड्यातून 2 वेळा तरी माझ्या स्किनवरती मी हे स्क्रब यूज करते. स्क्रब यूज केल्याने खूप छान आपली स्किन आहे ना मस्त अशी वाटते, रिफ्रेश वाटते आणि जे ब्लड सर्क्युलेशन आहे ना ते खूप छान प्रकारे होतं आपल्या चेहऱ्यावरचं. म्हणून मग मला स्क्रब करायला फार आवडतं. तर स्क्रब करून झालेला आहे मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता माझा चेहरा किती सॉफ्ट सॉफ्ट आणि एकदम ग्लोईंग दिसत आहे, कारण खूप छान प्रकारे मी स्क्रब केलेला आहे. स्क्रब तुम्ही जवळजवळ 2 ते 3 मिनिटं करू शकता, त्याच्या जास्तसुद्धा करू शकता, 5 मिनिटे. तर आता त्याच्या पुढची जी स्टेप आहे ती वाफ घेणे. तर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही त्याने घेऊ शकता, किंवा मग तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही असं मी जसं पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे ना अशा प्रकारे सुद्धा तुम्ही वाफ घेऊ शकता. ही वाफ जवळजवळ आपल्याला 5 ते 7 मिनिटे घ्यायची आहे. तुम्ही 10 मिनिटे घेतली तर अतिउत्तम आहे, पण ते खूपच होतात, चेहरा एकदम लाल होऊ शकतो आणि त्यामुळे तुम्ही 5 ते 7 मिनिट अशी वाफ घ्या. वाफ घेतल्यानं काय होतं, जेवढे काही आपले ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड राहिलेले असतात ना ते सगळे रिमूव्ह व्हायला मदत होतात आणि जे काही आपल्या चेहऱ्यावरती जे ॲक्ने असतात ना ते पण म्हणजे जे पोर्स असतात ना ते ओपन व्हायला मदत होतं आणि जेव्हा आपले पोर्स ओपन होतात त्यावेळेस त्या छिद्रांमधली घाण सगळी बाहेर निघाली जाते आणि रिमूव्ह होतं आणि छानपैकी आपला चेहरा क्लीन होतो. त्याच्यामुळे मला ना हे वाफ घ्यायला खूप आवडतं आणि असंही मला ॲक्नेचा इतका जास्त प्रॉब्लेम नाहीच आहे, म्हणजे नाहीच या बरोबरच आहे, पण तरीसुद्धा मी माझ्या स्किनवरती वाफ घेणं सोडत नाही, कारण मला माझ्या स्किनची काळजी घ्यायला खरं सांगू खूप आवडतं. आणि सगळ्यात जास्त ना स्किन केअरवरती माझे व्हिडिओ खूप जास्त आहेत आणि मला आवडतं स्किन केअर करायला. आणि का काय माहिती, स्किन जेवढी आपण छान ठेवू ना तेवढी हेल्दी राहते, खूप छान राहते आणि जेवढे आपण आपल्या स्किनला पॅम्पर करू ना तेवढा आपला चेहरासुद्धा छान दिसतो. तर आता मी एखादा रुमाल घ्यायचा आपण किंवा एखादा टर्किश टॉवेल घ्यायचा आणि त्याने अपोजिट डिरेक्शनमध्ये असं आपण पुसून काढायचं. तसं मी पुसून काढलेलं आहे, जास्त घासाघीस करायची नाही चेहऱ्याला, खूप छान दिसतोय वाफ घेतल्यानंतर चेहरा, चेहऱ्यावरती किती तेज आलेला आहे तुम्ही पाहू शकताय. तर आता हे डॉक्टर रशेल्सच्या नोज स्ट्रिप्स आहेत आणि ह्याच मी यूज करते, कारण मला खूप जास्तीचा फायदा मिळालेला आहे. तुमच्या चेहऱ्यावरती किंवा तुमच्या नाकावरती ना खूपच जास्त ब्लॅक हेड, व्हाईट हेड किंवा मग टॅन आलेलं असेल तर ते सगळं निघून जायला मदत करतं. म्हणून मग मी इथं नोज स्ट्रिप्स घेतलेल्या आहेत. आणि पहिलं तर काय करायचं आपण नाक ना आपलं ओलं करून घ्यायचं पाण्याने आणि त्याच्यानंतर ह्या ज्या स्ट्रिप्स आहेत ना ते आपण आपल्या नाकावरती अप्लाय करायची. पाण्याने नाक ओलं केलं ना काय होतं, स्ट्रिप जी आहे ती खूप छान प्रकारे आपल्या नाकावरती बसली जाते एकदम पॅक. आणि जे ब्लॅक हेड, व्हाईट हेड जेवढे काही छोटे छोटे जेवढे राहिलेले असतात ना ते सगळे रिमूव्ह होतात आणि आपलं नाक एकदम तुळतुळीत होतं, छान दिसतं. त्याच्यामुळे मग मी ह्या नोज स्ट्रिप्स नक्की वापरते, कारण ब्लॅक हेड व्हाईट हेडचं प्रमाण जर वाढलं ना तर चेहरा खूप विचित्र दिसतो, बेकार दिसतो आणि मला ते अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे मग मी स्क्रब करते, वाफ घेते आणि ह्या नोज स्ट्रिपसुद्धा वापरते. तर अशी आपण आपल्या चेहऱ्याची काळजी खरं सांगू वीकली आणि मंथली घेतलीच पाहिजे. ज्या कोणी स्किन केअर करायला इच्छुक असतील ना त्यांनी नक्कीच असं स्किन केअर करा, स्किन पॅम्परिंग करा. स्किन पॅम्पर केल्याशिवाय आपली स्किनसुद्धा बेस्ट दिसणार नाही. जेवढे आपण पार्लरला पैसे घालवतो ना त्याच्यापेक्षासुद्धा घरी हे जर असं स्किन केअर तुम्ही केलं ना तर खूप छान रिझल्ट मिळतो, खूप छान बेस्ट रिझल्ट असतो असं मला वाटतं. जेव्हापासून मी घरी करायला लागलेले आहे हे सगळं तेव्हापासून मी बाहेर अजिबात जात नाही. का तर आपल्याला सगळं येत आहे घरी, तर बाहेर कशाला पैसे वेस्ट करायचे असं मला वाटतं. त्यामुळे मग मी हे सगळं घरीच करत असते. तर खूप सारे ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड नोजवरचे रिमूव्ह झालेले आहेत. आणि त्यानंतर आता एका कॉटन पॅडने मी सगळं हे रिमूव्ह करून घेते. पुन्हा त्याच्यावरती रोज वॉटर टाकून घेतलेलं आहे. काय होतं ना, रोज वॉटर टाकल्याने जर आपल्याला ब्रेकआउट्स वगैरे झालेले असतील ना तर ते रिमूव्ह व्हायला मदत करतं, म्हणजे भरून काढायला मदत करतं, जास्त आग होत नाही. तर आता मी इथं गुड वाईब्सचं जे फेस पॅक आहे ते मी घेतलेलं आहे आणि हे फेस पॅक मला खूप आवडलेलं आहे. त्याच्यामुळे ना माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हे फेस पॅक दिसलेलं असेल, कारण ह्याचा रिझल्ट ना मला लगेच इन्स्टंट जाणवतो. कारण आपण जेव्हा कधी उन्हामधून येतो ना त्यावेळेस जर आपण उन्हामधून आल्यानंतर थोडा वेळ 5-10 मिनिटे बसून नंतर जर आपला चेहरा फेसवॉश करून हे जर डिरेक्टली चेहऱ्यावरती जरी अप्लाय केलं ना आपला चेहरा एकदम ब्राईट दिसायला लागतो आणि छान दिसतो. आणि आपण उन्हातून आलो ना की आपला चेहरा किती काळवंडलेला असतो तसं अजिबात वाटत नाही. त्याच्यामुळे मग मी हे जास्त यूज करते आणि मला हे सूट झालेलं आहे. कसं आहे ना, मला जे प्रोडक्ट सूट होतात ते तुम्हाला होतीलच असं नाही. प्रत्येकाची स्किन टाईप वेगवेगळी असते आणि स्किन टाईप कशी ओळखायची याचा जर व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, तशा प्रकारचा व्हिडिओ मी नक्की घेऊन येईल. तर आता हे सगळं पूर्ण चेहऱ्यावरती फेस पॅक मी लावून घेते आहे आणि याचा स्मेल आहे ना काय सांगू तुम्हाला, इतका जबरदस्त छान येतो ना, खूप छान आहे ह्याचा स्मेल. आणि गुड वाईबचे सगळेच प्रोडक्ट छान आहेत, लिपस्टिक छान आहेत, फेस पॅक छान आहे, सगळेच प्रोडक्ट ह्याचे खूप खूप छान आहेत आणि मला पर्सनली खूप आवडलेलं आहे हे. आणि तुम्ही तर पाहताच आहे माझ्या प्रत्येक स्किन केअरमध्ये हे तुम्हाला दिसतच आहे. आणि तुम्ही म्हणालसुद्धा एकच प्रोडक्ट वापरती, पण खरं सांगू का मैत्रिणींनो, चेहऱ्यासाठी आपण आहे ना आपल्याला जे सूट होतं तेच प्रोडक्ट वापरावे, ना की दुसरे वेगवेगळे प्रोडक्ट्स वापरून आपण व्हिडिओ बनवावा. व्हिडिओ बनवायचं जरी झालं तरी पण जे आपल्याला सूट होतील त्याच्यावरच आपण व्हिडिओ बनवावा असं मला वाटतं. आणि माझ्या चेहऱ्याला जे सूट होतात तेच प्रोडक्ट मी तुम्हाला वापरून दाखवत असते, कारण चेहऱ्याच्या बाबतीत मी अजिबात हलगर्जीपणा करत नाही, कारण मला माझा चेहरा खूप प्रिय आहे. चेहऱ्यावरती ना जर थोडेफार जरी डाग वगैरे आले तरी मला अजिबात आवडत नाही, ते खूप खराब दिसतं. त्याच्यामुळे मी चेहऱ्याची ना जे माझे मंथली वीकली जे स्किन केअरचे जे प्रोडक्ट असतात ते वापरते ना, तेच मी तुम्हाला दाखवते. मला जास्त प्रोडक्ट वापरायलासुद्धा आवडत नाही, कारण त्याने काय होतं ना स्किन आपली खराब होते. त्याच्यामुळे जास्त प्रोडक्ट वापरायचे नाहीत, जेवढे सूट होतात तेवढेच वापरायचे. तर आता सगळा फेस पॅक माझ्या चेहऱ्याला लावून झालेला आहे आणि हा फेस पॅक आपल्याला जवळजवळ 10 मिनिटे तरी आपल्याला ठेवायचा आहे. 10 मिनिटे म्हणजे जास्त होतात 10 मिनिटे पण मी 10 मिनिटे पकडलेले आहेत. आणि जास्त पण आपल्याला सुकू द्यायचा नाही, थोडासा ना पेट ड्राय असतानाच आपल्याला तो धुवून काढायचा आहे किंवा एखाद्या तुम्ही ओल्या कापडाने सुद्धा पुसून काढू शकता. तर आता तुम्ही पाहू शकता 10 मिनिटं झालेले आहेत आणि खूप छान प्रकारे हे सुकलेलं आहे, हाताला अजिबातसुद्धा लागत नाही आहे. तर आता मी पाण्याने चेहरा वॉश करून येते आणि तुम्ही पाहू शकता चेहरा किती छान दिसतोय, एकदम ब्राईट दिसतोय आणि चेहऱ्यामध्ये आपल्या खरं सांगू लगेच रिझल्ट जाणवतो, खूप छान वाटतो, रिफ्रेश वाटतो. आणि आता त्यानंतरची पुढची जी स्टेप आहे ती लॅक्मेचं ब्लश अँड ग्लोचं जे शीट मास्क आहे ना ते मी वापरते. हे खूप आवडतं मला आणि खूप दिवसापासून हे मी माझ्या चेहऱ्यावरती यूज करते आहे. तेव्हापासून माझा चेहरा ग्लो पण करायला लागला आहे आणि खूप छान दिसतो. हे शीट मास्क आपण नक्की वापरलं पाहिजे. जेव्हा कधी आपल्याला एखादा मेकअप वगैरे असेल किंवा आपल्याला इन्स्टंट लगेच मेकअप करायचा आहे किंवा आपल्याला एखाद्या लग्नाला जायचं आहे आणि आपल्या चेहऱ्याला आपण जे फेशियल असतं ना ते करतो ते केलेलं नाही आहे, तर तुम्ही त्यावेळेस आहे ना हे जे शीट मास्क आहे ना ते तुम्ही वापरू शकता, कारण हे शीट मास्क खूप छान ग्लो देणार आहे चेहऱ्यावरती, एकदम छान प्रकारे ग्लो येतो. कारण ह्याच्यामध्ये ना भरपूर सारं सीरम असतं, ह्या एका शीट मास्कमध्ये एका बॉटल एवढं सीरम असतं, म्हणून मग मी हे जे शीट मास्क आहे ना ते वापरते आणि माझ्या चेहऱ्यावरती ना खूप छान इफेक्ट जाणवतं. हे लावल्यानंतर आपल्याला खरंच खूप भारी वाटतं, फ्रेश फील होतं. त्याच्यामुळे मी ना महिन्यातून हे 2 वेळा तरी यूज करते, जास्ती नाही करत मी, पण महिन्यातून 2 वेळा जेव्हा वीकली स्किन केअर असतं आणि मंथली स्किन केअर असतं ना त्यावेळेस मी हे यूज करते. जर तुम्हाला पॉसिबल होत असेल तर तुम्ही महिन्यातून 4 वेळा तरी तुम्ही वापरू शकता, तेव्हा कुठे तुमची स्किनसुद्धा खूप छान होईल आणि खूप छान दिसेल. तर ह्याचा स्मेल इतका भारी येत होता ना, खूप छान वाटतं हे लावल्यानंतर, एकदम रिफ्रेश वाटतं आणि थंड थंड आहे, त्याच्यामुळे चेहऱ्यावरती अजूनच भारी फ्रेश फील वाटत होतं मला. आणि खूप दिवस झालं मी आता हे चेहऱ्यावरती अप्लाय केलंच नव्हतं, मी तुम्हाला दाखवलेलं नव्हतं, तसंही मी लावते पण मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं नव्हतं. तर म्हटलं चला आज व्हिडिओ होऊन जाऊ द्या. आणि ज्या कोणी मला नवीन बघणाऱ्या माझ्या व्ह्युअर्स आहे, माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांना पण हा व्हिडिओ मला दाखवता येईल आणि त्यांना पण काहीतरी फायदा होईल आणि त्यांची पण स्किन ग्लो करेल, यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि जर मैत्रिणींना तुम्ही लाईक नाही केला ना तर पुढे व्हिडिओ कोणालाच हा दिसणार नाही आणि कोणी पाहू पण शकणार नाही. ज्या नवीन मैत्रिणी आहेत, ज्या कोणी मला नवीन पाहणारे आहेत ना, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा, तुमच्या व्हॉट्सॲपद्वारे पोहोचवा, फेसबुकद्वारे पोहोचवा किंवा मग तुम्ही सांगू शकता तुमच्या मित्रमैत्रिणींना ह्या चॅनलवरती असं असं व्हिडिओ असतात. आणि खूप सारं लाईक करा. तुमच्या एका लाईकने ना खरंच खूप मला फायदा होतो आहे आणि तुमच्या एका लाईकमुळे ना म्हणजे मला खूप भारी वाटतं आणि खूप छान वाटतं. तर आता हे छानपैकी असं माझ्या चेहऱ्यावरती मी अप्लाय करून घेतलेलं आहे. आणि आपला व्हिडिओ आहे ना जवळजवळ 4-5 दिवस झाला आलेलाच नव्हता, कारण मी व्हिडिओज बनवलेला नव्हता, कारण परी पण नाही आहे आणि परी गेली आहे मामाच्या गावी. आणि परी असलं ना कसं व्हिडिओला काहीतरी कंटेंट तरी सापडतो आणि एकटी काय व्हिडिओ बनवणार ना असं वाटतं. त्याच्यामुळे मग व्हिडिओज मी बनवत नव्हते. पण म्हटलं चला आपण जे वीकली स्किन केअर करतो आहे किंवा स्किन पॅम्परिंग करतो आहे ना, ते तरी आपण आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करूया, म्हणून मग मी शेअर करते. जे हे राहिलेलं सीरम असतं ना पॉकेटमध्ये, ते तुम्ही हातापायांनासुद्धा लावू शकता. तर आता हे जे सीरम जे ब्लश अँड ग्लोचं जे फेस सीट मास्क आहे ना, ते तुम्ही जवळजवळ 15 ते 20 मिनिटं तुमच्या चेहऱ्यावरती ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटं झाल्यानंतर असं तुम्ही काढून टाकायचं आहे, रिमूव्ह करून टाकायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सीरम चेहऱ्यावरती छानपैकी ॲब्झॉर्ब झालेला आहे. खूप छान प्रकारे स्किनने ॲब्झॉर्ब करून घेतलेला आहे आणि खूप छान वाटत आहे मला. आणि खूप छान वाटतं असं स्किन केअर केल्यानंतर किंवा स्किन पॅम्पर केल्यानंतर खूप भारी वाटतं. तर असं मी शीट मास्क लावलेला आहे. तुम्ही पण नक्की यूज करून पहा, तुमच्या चेहऱ्यामध्ये सुद्धा खूप सारा इफेक्ट जाणवेल. तर आता सगळ्यात शेवटची आणि लास्ट स्टेप जी आहे ती लिप बाम. तर लिप बाम लावायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही. त्याने आपले ओठ जे आहेत ना ते नरिश आणि टिंटेड राहतात. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग? आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा आणि चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.